अहिल्यादेवी होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी जगभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले. एवढंच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं. प्रसिद्ध हिंदू मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. सर्व धर्म समभावाचा आदर्श मिरवीत मंदिरे, मशिदे, दर्गे व विहारे बांधले. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एकात्मता निर्माण व्हावी यासाठी त्यांचं कार्य मोठं होतं. जे काम भारताच्या शासन व्यवस्थेत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केलं जातं ते काम लोकमाता अहिल्यादेवींनी केलं. आपली प्रजा सुखी, समाधानी आणि संपन्न बनवण्यासाठी स्वतःच्या दुःखाचा विचार न करता अहिल्यादेवींनी धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, बंधुता, समता व न्याय या तत्वाप्रमाणे राज्य केलं. असे आशीर्वाद श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे मठाधिपती श्री शिवपुत्र आप्पाजी यांनी भवानीपेठ घोंगडे वस्ती येथील धनगर समाज संघटना आयोजित कार्यक्रमात केलं. दरम्यान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील श्री बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीनं जयंती उत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे मठाधिपती श्री शिवपुत्र आप्पाजी, जुळे सोलापूर येथील श्री सद्गुरू सिद्धारूढ मठाचे सुशांत देवी माता मंडळाचे आधारस्तंभ माजी सभागृह नेते तथा भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष अमर हळ्ळी, साहेबांना मुडल, बसवराज जाटगल, मुदका कर्ली आदींच्या प्रमुख उपस्थितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झालं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार श्री बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी बोलताना श्री सिद्धारूढ मठाचे सुशांत देवी माता म्हणाल्या की सर्व धर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरांचा बिमोड, प्रजाविषयी तळमळ अशा कितीतरी समाजसुधारकांचे कृतिशील कार्य अहिल्यादेवी होळकर यांनी केलं. अशी एक ना अनेक विधायक कामं संपूर्ण भारतात केल्यामुळं त्या खऱ्या अर्थाने लोकमाता व राष्ट्रमाता झाल्या. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचा व त्यांच्या विचारांचा आपण आचरणात आणावे असे यावेळी सुशांत देवी माता म्हणाल्या. दरम्यान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा औचित्य साधून विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन श्री बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीनं करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धराम तेग्गळी, निगम्मा पुजारी, शरणप्पा डोळे, हनुमंत मंदकल, बंडप्पा डोळे, गंगाराम डोळे, विनायक पाटील, सुरेश मंदकल, सिद्धरामप्पा मंदकल, सिद्धराम शेखसिंदी, रेवण वग्गूर आदींनी परिश्रम घेतलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आयोजित या जयंती कार्यक्रमात भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील नागरिक यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय कोळी यांनी केलं तर आभार बिपिन पाटील यांनी मानले.
ಅನ್ನದಾನದಕ್ಕಿಂತಲೂ ಇನ್ನೊಂದು ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ದಾನ ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಮೊದಲಿನ ಕಾಲದೊಳಗ ಪುಣ್ಯ ಮಾರ್ತಿದ್ರತ್ತ. ಈಗ ನೀವು ಬಂಗಾರ ಅದು ಇಟ್ಟು ರೊಕ್ಕ ತಗೊಂಡು ಬರ್ತೀರಿಲ್ಲ, ಹಂಗ ಮಾಡಿದ ಪುಣ್ಯ ಒಬ್ಬರ ಕಡೆ ಒತ್ತಿ ಇಟ್ಟು ರೊಕ್ಕ ತಗೊಂಡು ಬರ್ತಿದ್ರತ್ತ. ಒಬ್ಬ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಇದ್ದ, ಅವ ಬಾಳ ಹೋಮ ಹವನ ಮಾಡಿದ್ದ, ಅವ ಪುಣ್ಯ ಬಾಳ ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದ.
ಅವನ್ ಮನ್ಯಾಗ ಬಡತನ ಬಾಳ ಬಂದಿತ್ತು. ಬಡತನ ಬಾಳ ಬರನ ಅವನ ಹೆಂಡತಿ ಅಂತಾಳ, ಒಂದ್ ಯಾವ್ದಾರ ಹೋಮದು ಪುಣ್ಯ ಆ ರಾಜನ ಕಡೆ ಇಡು, ಆ ಪುಣ್ಯ ಇಟ್ಟು ಅದ್ರ ರೊಕ್ಕ ತಗೊಂಡ್ ಬಾ ಅಂತಂತಾರ. ಅವ ರಾಜನ ಕಡೆ ಹೋಗ್ತಾನ. ಅವ ಏನೇನು ಪುಣ್ಯ ಮಾಡಿದಲ್ಲ ಅದು ಯಾದಿ ಓದ್ತಾರ ರಾಜನ ಮುಂದ. ಅದ್ರೊಳಗ ಒಂದ್ ಪುಣ್ಯ ಇಂಥದ್ ಮಾಡಿರ್ತಾನ, ರಾಜನ ಕಡೆ ಬರೋ ಮುಂದ.
ತಂದು ಹಾಳು ಇನ್ನೊಬ್ರದ್ದು ಹಾಳು ಮಾಡಿ ತಂದು ಚಲೋ ಮಾಡ್ಕೋಬೇಕನ್ನೋ ಇವ ರಾಕ್ಷಸ. ತಂದು ಹಾಳು ಆದ್ರ ಅಲ್ಲಿ ಅದು ಹಣೆ ಬರ್ದಾಗಿದ್ರೆ ಹಾಳು ಆದರೂ ಸಹಿತ ಇನ್ನೊಬ್ರದ್ದು ಕಲ್ಯಾಣ ಮಾಡೋ ಇವ ಮನುಷ್ಯದೊಳಗಿನ ದೇವತಾ. ಏನು ಕೆಲವೊಬ್ರು ಇರ್ತಾರೆ, ನಮ್ಮದು ಚಲೋ ಅಲ್ರಿ, ಅವ್ರದ್ದು ಚಲೋ ಅಲ್ರಿ, ಇದು ಒಂದು ಜರ ಚಲೋ, ಅವ್ರದ್ದು ಚಲೋ ಅಲ್ರಿ, ನಮ್ಮದು ಚಲೋ ಅಲ್ರಿ ಅನ್ನೋರು ಇದ್ರಂದ್ರೆ ಇವ್ರಿಗೆ ಏನು ಅನ್ಬೇಕು? ಮನುಷ್ಯರು ಅನ್ಬೇಕು. ಆದ್ರೆ ಯಾರು ವೀರ ಮಾತೆ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅಹಲ್ಯ ದೇವಿ ಏನದಾಳ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಆಕೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತೇ ಅದ. ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲ ದಕ್ಷಿಣದಿಂದ ಉತ್ತರದಿಂದ ದಕ್ಷಿಣ ತನಕ ಎಲ್ಲ ದೇವಾಲಯಗಳನ್ನು ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರವನ್ನು ಮಾಡಿದರು. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಅದು ತಾಕತ್ತು ಬರ್ಬೇಕಾಗಿತ್ತಂದ್ರೆ ಸುಮ್ಮ ಸುಮ್ಮನೆ ಬರಂಗಿಲ್ಲ. ನಾನು ಮಾಡ್ತೀನಿ ನೀನು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಏನಿರ್ಬೇಕ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಮೂಗು ಹಿಂದೆ ಗುರು ಇರ್ಬೇಕು, ಮುಂದೆ ಗುರಿ ಹಿಂದೆ ಗುರು ಇದ್ರನೇ ಬಲ ಬರ್ತದೆ. ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಅಷ್ಟು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಬೆಳಿಬೇಕಾಗಿತ್ತಂದ್ರೆ ಗುರಿನೂ ಇತ್ತು, ಜನಸೇವಾ ಮಾಡ್ತಕ್ಕಂದು. ಹಿಂದೇನಿದ್ರಿ? ಗುರುಗಳಿದ್ರು. ಯಾರಿದ್ರು? ಶಿವಾಜಿಯ ಮಹಾರಾಜರ ಗುರುಗಳು ರಾಮದಾಸ್ ಸ್ವಾಮಿಗಳು. ಅಷ್ಟು ಶ್ರದ್ಧೆ ದೃಢತೆ ನಿಷ್ಠ ಇತ್ತು ಅವ್ರದ್ದು. ರಾಜರಿದ್ರು ರಾಜರಿದ್ರು ಬರೇ ರಾಜವಿಲಾಸದಾಗ ಇರ್ತಾರಂತ ಹಿಂಗಿಲ್ಲ. ರಾಜವಿಲಾಸದಾಗ ಇದ್ದವ್ರು ಎಷ್ಟೋ ಮಂದಿ ಹಾಳಾಗಿ ಹೋಗ್ಯಾರ.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.